केवायसी करून सुद्धा अनेक लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारीचा कुठलाच हप्ता मिळालेला नाही काही महिलांच्या खात्याला पंधरा दिवसापूर्वी पैसे जमा झाले तर काहींना संक्रांतीच्या दरम्यान जमा झाले मात्र ज्यांना जमा झाले नाही ते दररोज बँकांचे खाते जाऊन चेक करत आहेत मात्र त्यांना खात्यात पैसे दिसत नाहीत अशा स्थितीमध्ये त्यांना पैसे येणार त्यांची केवायसी चुकली केवायसी झाली नाही केवायसीची मुदत वाहन मिळणार किंवा त्यांच्या खात्याला पैसे येणार सरकारकडून काय स्पष्टीकरण आहे या बाबतची चर्चा पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत तेव्हा या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच असाल तर हे चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा इतरांना शेअर करा खरीखुरी आणि सत्य वस्तुनिष्ठ माहिती या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न करत असतो गेल्या एक नोव्हेंबर पासून तुम्ही वेगवेगळे वेग चॅनल्स पाहत असाल किंवा बातम्यांचे पोर्टल पाहत असाल की लाडक्या बहिणीला पाच मिनिटापूर्वी पैसे जमा झाले काहींना एस एम एस आले काहींना तीन हजार रुपये जमा झाले काहींना साडेचार हजार रुपये जमा झाले काहींना दिवाळीचं बोनस वाटलं काही बारा जिल्ह्यामध्ये झाले काही बारा बँकामध्ये झाले रात्री उशिरा कॅबिनेटची बैठक झाली रात्री उशिरा जी आर आला आणि मी आता शंभर टक्के सत्य माहिती देणार हे असे आपल्यातलेच काही भयताड बेलने तुमची आमची या अडाणीपणाची आगतिकपणाची भळ्यापणाची अ दिशाभूल करत असतात फसवणूक करत असतात भावनिक फसवणूक करत असतात अशा लोकांपासून आपण या खोट्या बातम्यांपासून सावध असलं पाहिजे आणि कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये याच्यामुळं नुकसान काय होतं की बऱ्याचदा असं होतं की मग ह्या अफवा पसरल्याच्या नंतर आपल्याला वाटतं की आपले पैसे आले नाही हे टी व्ही वाला बो सांगते की तीन हजार रुपये सकाळी सुटले मेसेज आला बारा जिल्ह्यात झाले बारा बँकेत झाले मग माझ्या खात्यात का नाही आले म्हणून आपण काय करतो की मग आपली केवायसी झाली नसेल केवायसी चुकली असेल किंवा अजून कुठलं तरी काहीतरी कारण असेल मग गरज नसताना कारण नसताना ह्या वाऱ्या कर त्या वाऱ्या कर या वलांड्यावर जाय त्या वलांड्यावर जाय हे उपास कर ते उपास कर अशी आपली आडाणी गावखेड्यातल्या महिलांची स्थिती झालेली आहे सगळ्यात जास्त जर हाल कोण केले असतील तर सरकारनं आणि या सरकारच्या दलालांनी या लाडक्या बहिणीचे खूप सारे हाल केलेले आहेत ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये ज्यावेळेस पहिल्या टप्प्यामध्ये हे पैसे आले तर घेणं नाही देणं नाही उगेच्या सुगीच केवायसी साठी बँकात रांगा लावले रिझर्व बँकेचा नियम सांगतो की असं कुठलंही परस्पर खातं साठी होल्ड करू नये डॉर्मेट करू नये किंवा इनऑपरेटिव ठरू नये त्याची ग्राहकाला सूचना दिली पाहिजे मात्र रेग्युलर आणि नियमित असणाऱ्या खात्याला या बँकांनी सरकारच्या सांगण्यावरून होल्ड लावले त्याच्यानंतर ते कसं तरी होतं का नव्हतं की पुन्हा ही केवायसी करा ई केवायसी करा सी केवायसी करा आमक करा टमक करा आधारला मोबाईल लिंक करा हे असं करून करून सरकारनं बेजाऱ्या काढल्या आणि मग याचा परिणाम असा झाला की दीड हजार रुपये भेटायचे नाही भेटले भेटले तो विषय वेगळा परंतु मग इकडं आमचं लोणचं घरात घातलं होतं मिरच्याचा खार भरणीत ठेवला होता डाळी साळीचे डबे भरून ठेवले होते त्याला जाळे आले लागले कुरुड्याला जाळे लागले खार सडून गेला लोणचं सडून गेलं वावरात निंदाच्या पाथात तशाच पडण्या हे सगळ्या गोबा या सरकारच्या या धोरणामुळे उठल्या आणि मग होतं काय पुन्हा गमत की अठरा सप्टेंबरला पुन्हा याच सरकारनं अ काय काढलं की पंधरा हजार ना पैसे घेतले म्हणजे बायाच्या खात्याचे बायाच्या आणि तुमचं काय सरकार तुमचं जे काही सॉफ्टवेअर तयार करणारा इंजिनियर होता तो काही दारू आला होता काही सॉफ्टवेअर तयार करताना कोडिंग करताना त्याचं असं बोललं तर सख्या मायाला राग येतो पण होतं काय की आधार कार्ड का अर्थाने तुमचं आमचं लिंग सिलेक्ट केलं पुरुष एका स्त्री एका आणखीन थर तिसरा टाळ्या वाजवणार आहे असे हे लिंग सिलेक्ट केल्याच्या नंतर सुद्धा त्या सिस्टम मध्ये व्हॅलिडेशन कसं झालं नाही हा खरा प्रश्न होतो परंतु पाप आपण करायचं खापर दुसऱ्यावर फोडायचं त्या सरकारच्या मंत्र्यांना राजीनामा दिला पाहिजे की जे नेहमी टीव्हीच्या कॅमेऱ्या समोर येत असतात आणि भल्या बाता मारत असतात आणि सांगत असतात ता की आम्ही असं केलं तसं केलं महिलांच्या जीवनामध्ये हे परिवर्तन केलं बदल केलं आता महिलांच्या हातामध्ये पैसा खेळायला आला अरे ही एक महिला अशी शिल्लक ठेवली नाही तुम्ही की तिच्याकडे कोणत्याच गटाचं कर्ज नाही त्याच्या शिबलच्या हिस्टरी जर पाहिल्या तर त्यांचं पण सिबिल डाटा अपडेट व्हायला आला कुठला ग्रामीण कुठला कुठलं स्पंदना फायनान्स कुठलं फिनकेअर कुठलं इक्विटास अशा ज्या बँकाचे कधी सात पिढ्यात नावं ऐकले नाही अशा बँका त्या सिबिलच्या उरावर बस जाऊन बसलेल्या आहेत आणि कुठल्याच गटाचं काय काय कुठलंच कर्ज भेटत नाही खाजगी शावकारी या महाराष्ट्र सरकारनेच बंद केली ते बिकॉज शेतकरी पाच रुपये चार रुपये शेकड्यांकडे देत होते तर तेही बंद झाले आणि तिथं जर एखाद्या फायनान्स कंपनीकडे जायचं म्हणलं तर ते सिबिल मागतं आणि ह्या सिबिल कंपन्या चार विदेशी उरावर आणून बसवलेल्या आहेत की ते पैसे घेतल्याशिवाय तुमचं सिबिल पण तुम्हाला सांगत नाही आणि म्हणतात की गोपनीयतेचे नियम आम्ही पाळतो एकीकडे एखाद्या युट्यूबवर जर कोणी माहिती देत असेल तर त्याचा चेहरा दाखवता दा येत नाही त्याचा ब्लर केला जातो आणि आमच्या शिबिलचा डाटा हे परस्पर हिका लागले तर आता हे काय हे बोलणाराच काही चालत नाही कारण सरकारच्या पुढे काही चालत नाही आता गल्ली पासून दिल्लीपर्यंत हे खाती सत्ता झालेली आहे आणि तुम्ही आम्ही बोमलून काही फरक पडणार नाही तर असो एकतीस डिसेंबरची जी काही मुदत ही सरकारनं दिली होती लाडक्या सरकारनं की केवायसी करा त्या केवायसीच्या माध्यमातून काही फायदा झाला नाही कि फक्त तुमचा आधारला मोबाईल नंबर लिंक आहे का, का नाही याची पडताळणी केली दुसरी कुठलीच माहिती तुम्ही जेंडर माय माणूस आहे का बाई हा याची काय पडताळणी केली तुमच्या सत्य आधारचा डाटा तर आधीच घेतला होता तुम्ही आधारला पॅन तर आधीच लिंक केलेलं आहे सगळे कागद तुमच्याकडे वेगवेगळ्या सॉफ्टवेअर मध्ये आमचे पडलेले अरे याच्या भरोशावर आमच्या ते परस्पर त्या कंपन्या सिबिल पाहायला आमच्या नावावर लोन डाटा आहे करायला आमचा सिबिल खराब करायला हे सगळं होत असताना अडाणी माणसांना याच्यातलं काही कळत नाही आणि हे सगळं झालेलं असताना सरकारनं साठ लाख बैलांची केवायसी न झाल्यामुळे त्यांचं अनुदान बंद केल्याच्या अनेक बातम्या आलेल्या आहेत त्याच्यासोबतच केवायसी मध्ये जे काही ऑप्शन ठेवले होते तर असा ऑप्शन ठेवला की तो म्हणजे एमपीएससी झालेल्या म्हणजे जो काही महिला व बालकल्याण विभागाचा जो काही सचिव असेल त्या मंत्र्याचा त्या सचिवाच्या पण त्याच्या आशय लक्षात नाही भाषा मराठीचे पण त्याला काही कळत नाही की तुमच्या घरामध्ये त्याला होय सिलेक्ट करायचं का नाही सिलेक्ट करायचं ही अशी भाषेची पळवापळवी त्याच्यात करून ठेवली बऱ्याच महिलांनी महिलांनी चुकीचे पर्याय निवडले इथं आम्हाला स्वतःचं नावही व्यवस्थित अशी ती त्याच्यामध्ये तांत्रिक भाषा वापरायला लागली तर हे महिला कुठून त्याला सिलेक्ट करणार आणि मग याच्यातून जवळपास कोटीच्या आसपास महिला यांनी गाळलेल्या आहेत वगळलेल्या आहेत आणि हे आता काही खरं नाही आता त्यांचं सगळ्या निवडणुका वगैरे झालेल्या आहेत आता पैसे भेटतील नाही भेटतील त्याची आशा सोडून द्या तुमच्या कष्टाला बरकत मागा आणि Bust.